10वीमध्ये नापास झाल्यानंतर महेश रावांनी पहिल्यांदाच स्वतःच्या मुलावर हात उचलला होता आणि त्याच्या एक जोरदार कानाखाली लगावली. मुलाला वडिलांचं ते मारणं सहन झालं नाही आणि तो घर सोडून निघून गेला. आई मुलाच्या दुःखामध्ये रोज रडायची. तेव्हा महेशराव हेच बोलायचे की काळजी करण्याची काहीच गरज नाही, नालायक लवकर परत येईल. परंतु खूप दिवस झाले तरी मुलगा काही परत आला नाही. वर्तमानपत्रांमध्ये हरवल्याची बातमी दिली आणि ठिकठिकाणी पोस्टर देखील लावले गेले, परंतु त्याचा काहीच पत्ता लागला नाही. जेव्हा एक महिना निघून गेला तेव्हा बापाला काळजी वाटू लागली आणि त्याने वेगवेगळ्या शहरात जाऊन मुलाला शोधण्याचा प्रयत्न केला. आई मुलाच्या दुराव्यामुळे आजारी राहू लागली. एक वर्ष निघून गेला, परंतु मुलाचा काही शोध लागला नाही. एका वर्षानंतर जंगलातून एका तरुण मुलाचा जळालेला मृतदेह सापडला, ज्याची ओळख पटवणं शक्य नव्हतं. महेश रावांना तो स्वतःच्याच मुलाचा मृतदेह आहे असंच वाटलं आणि त्यांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. 20 वर्षानंतर महेशराव स्वतःच्या बायकोसोबत एका नामांकित हॉटेलमध्ये गेले आणि वेटरला सांगितलं की या हॉटेलमधील सर्वात स्वस्त डिश घेऊन ये. वेटर त्या म्हाताऱ्याचं बोलणं ऐकून हैराण झाला आणि त्याने जाऊन हे सर्व मॅनेजरला सांगितलं की आपल्या हॉटेलमध्ये एक असं वृद्ध जोडपं आलं आहे ज्यांना सर्वात स्वस्तातील डिश खायची आहे. मॅनेजरने लगेचच एक असं काम केलं की ज्याने आज 10वीचा निकाल लागणार होता आणि निकाल काय लागणार आहे हे जाणून घेण्याची अजिबातच हिंमत होत नव्हती, कारण मला माहित होतं की माझे पेपर चांगले गेले नव्हते. मला हे देखील माहित होतं की मी निकाल पाहण्याआधीच बाबांनी माझा निकाल पाहिला असेल, कारण माझ्यापेक्षा निकालाची जास्त प्रतीक्षा त्यांनाच होती. मागच्या 4-5 महिन्यांपासून आईची तब्येत ठीक नव्हती. तिच्यावर उपचार देखील व्यवस्थित होत नव्हते. बाबांनी आईवर सगळा पैसा लावला होता, परंतु तिच्या प्रकृतीत कोणतीच सुधारणा होत नव्हती. मला 10वीला चांगले मार्क्स मिळवायचे होते, परंतु आईमुळे माझा अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. पूर्ण रात्र आई वेदनेने कळवळायची. डॉक्टरांनी तिच्या पोटात गाठ असल्याचं सांगितलं होतं आणि त्यावर ऑपरेशन करणं गरजेचं होतं, परंतु ऑपरेशनसाठी लागणारा खर्च बाबांजवळ नव्हता. बाबा फक्त औषधांनीच आईवर उपचार करून घेत होते, कारण काही डॉक्टरांनी सांगितलं होतं की औषधांनी ती गाठ जाऊ शकते, परंतु कोणीही ठामपणे सांगू शकत नव्हतं की ती अगदीच ठीक होईल. त्यामुळे शेवटचा मार्ग फक्त ऑपरेशन हाच होता. मी निकाल पाहायला गेलो, परंतु निकाल न पाहताच घरी परत येत होतो. मनात विचार करत होतो की जर पास झालो तर बाबांचा मूड चांगला असेल आणि मला शाबासकी देतील, आणि जर नापास झालो तर बाबांचा मूड खराब असेल, ते मला अजून मेहनत कर असं सांगतील आणि प्रोत्साहन देतील. हाच विचार करत मी घरात प्रवेश केला. बाबांचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. मला समजलं होतं की मी नापास झालो आहे. याआधी की मी बाबांकडून माफी मागेन आणि वचन देईल की पुढच्या वर्षी चांगल्या मार्कांनी पास होऊन दाखवेन.
तेव्हा आईच्या आजारपणामुळे मला अभ्यासाकडे नीट लक्ष देता आलं नाही हे सांगण्याची संधी बाबांनी मला दिलीच नाही. ते त्यांच्या जागेवरून उठले आणि माझ्याकडे येऊ लागले. माझं मन भीतीने थरथरत होतं. बाबांनी मला जोरदार कानाखाली लगावली आणि काही क्षणासाठी माझं डोकं गरगरू लागलं. मला काही शुद्ध राहिले नाही. जेव्हा शुद्ध आली तेव्हा पाहिलं की मी जमिनीवर पडलो होतो. बाबा त्यांच्या जागेवर स्तब्ध उभे होते, तर माझी आजारी आई पलंगावरून उठून माझ्याकडे येत होती. ती बाबांना विचारत होती की माझ्या मुलाला का मारलं? मी माझ्या जागेवरून उठलो. आई माझ्या कपड्यांवरची घाण साफ करत होती आणि त्याच वेळी मला लाडाने गोंजारत होती. तिला या गोष्टीचं खूप दुःख होतं की बाबांनी पहिल्यांदाच माझ्यावर हात उचलला होता. पण कदाचित आईपेक्षा जास्त दुःख मला होतं, कारण बाबांनी माझ्याशी न्याय केला नाही. ते विसरले होते की ज्या घरात मी राहतो त्या घरात मागील कित्येक महिन्यांपासून समस्या सुरूच होत्या. मला अभ्यासासाठी चांगलं वातावरण मिळालंच नव्हतं. कदाचित जर मी हॉस्टेलमध्ये राहिलो असतो तर माझा निकाल काहीतरी वेगळाच आला असता. बाबांच्या वागण्यामुळे मी खूप उदास झालो आणि घर सोडण्याचा निर्णय घेतला. मी घर सोडून जात होतो, परंतु कुठे जाणार आहे हे अजून माहीत नव्हतं. पण हे नक्की होतं की पुढचे काही दिवस मी घरी परत येणार नाही. बाबांनी ती थप्पड माझ्या स्वाभिमानावर मारली होती, ज्यामुळे मी पूर्णपणे हादरलो. मी नालायक मुलगा नव्हतो की बाबांवर बदला घेईन, परंतु ठरवलं होतं की आता घरी परत जाणार नाही. संध्याकाळ होताच मनात भीती दाटून आली, कारण आयुष्यात पहिल्यांदा असं होतं की मी संध्याकाळच्या वेळी घराबाहेर होतो. याआधी कधीच असं झालं नव्हतं, कारण बाबांची सक्त ताकीद होती की दिवा लागणीच्या वेळी तुला घरात असायलाच पाहिजे आणि मी नेहमीच तो नियम पाळला होता. मी एका मंदिरात गेलो, तिथे देवपूजा केली आणि काही वेळ तिथेच बसलो. पुजारी वारंवार मलाच पाहत होता. कदाचित त्याच्यासाठी मी एक अनोळखी होतो. त्यांना माहीत होतं की मी त्या परिसरातील नाही. बराच वेळ मी तिथेच बसून राहिलो. मंदिरातील सगळे लोक जेव्हा आपापल्या घरी परत जात होते तेव्हा पुजारी माझ्या जवळ आले आणि बोलले की बेटा, प्रवासी आहेस की घरातून रागवून आलास? त्यावेळी मी पुजाऱ्यांना खरी परिस्थिती सांगू शकत नव्हतो, म्हणून मी खोटं सांगितलं की मी प्रवासी आहे, सकाळी इथून निघून जाईल. पुजारी बोलले की ठीक आहे, मी तुझ्यासाठी जेवण आणतो. मी नकार दिला आणि खोटं सांगितलं की मी जेवण केलं आहे. पण कदाचित ते अनुभवी होते. त्यांनी माझ्या डोळ्यातून वाचलं की मी किती भुकेला होतो. काही वेळाने ते घराकडे गेले आणि परत येऊन जेवण घेऊन आले. ताट पाहताच मी त्यावर तुटून पडलो. मी पुजाऱ्यांचे आभार मानले आणि अशा प्रकारे घराबाहेर माझी पहिली रात्र मंदिरातच घालवली. दुसरीकडे महेशराव म्हणजेच माझे वडील त्यांच्या मुलासाठी खूप तडफडत होते. पण महेशरावांची बायको म्हणजे माझी आई अजूनच जास्त तडफडत होती. ती सारखी तिच्या नवऱ्याला विचारत होती की तुम्ही असं का केलं? माझा मुलगा पहिल्यांदाच अपयशी झाला होता आणि त्याच्या या अपयशावर तुम्ही त्याला साथ दिली नाही. खरं तर त्याला तुमच्या मदतीची आणि सोबतीची खूप गरज होती.
महेश राव स्वतःच्या बायकोला सारखं सांगत होते की मला राहुलकडून खूप अपेक्षा होत्या. त्याने माझ्या सर्व अपेक्षांवर पाणी फिरवलं. मी समजत होतो की तो फक्त वर्गातच नाही तर पूर्ण जिल्ह्यात पहिला येईल, पण तसं झालं नाही. ठीक आहे, नंबर नाही आला, पण कमीत कमी त्याने पास तरी व्हायला पाहिजे होतं. पण तो नालायक तर नापास झाला. तुझ्या आजारपणामुळे मी मागील कित्येक महिन्यांपासून खूप तणावात आहे. तुझ्या ऑपरेशनसाठी मला लोकांकडून कर्ज घ्यावं लागले. या परिस्थितीत मला कमीत कमी माझ्या मुलाकडून थोडासा आनंद मिळायला हवा होता, पण दुर्दैवाने तो देखील मला आनंद देऊ शकला नाही. सध्या नवरा बायकोमध्ये हीच कुरुबुरू चालू होती. आई सारखी सारखी महेश रावांना सांगत होती की माझं मन खूप घाबरतंय, माहित नाही राहुल कुठे असेल, त्याने रात्री काही खाल्लं असेल की नाही. महेश राव अजूनही बेफिकीर होते आणि बायकोला म्हणाले की तो एखाद्या मित्राकडे असेल, काळजी करू नकोस, उद्या सकाळी परत येईल. परंतु सकाळची संध्याकाळ झाली, दिवस निघून जात होते तरी राहुल परत आला नाही. मंदिरात काकड आरतीचा आवाज ऐकून राहुलचे डोळे उघडले. त्याने देवाला नमस्कार केला आणि तिथून निघण्याचा विचार केला. पुजाऱ्यांनी त्याला अडवून विचारलं, बेटा नाश्ता करूनच जा. राहुलने विनंती केली की त्याला त्याच्या मुक्कामाकडे जायचं आहे, पण खरं तर त्यालाच माहित नव्हतं की त्याचा पुढचा मुक्काम कुठे आहे. पुजाऱ्याने मात्र आग्रह धरला आणि त्याला सकाळपर्यंत तिथेच थांबण्याचा सल्ला दिला. ते घरातून नाश्ता घेऊन आले आणि राहुलने त्यांचे आभार मानले. त्याने त्यांना सांगितलं की माझ्यासाठी प्रार्थना करा की मला माझा मार्ग आणि मुक्काम लवकर मिळो. त्याला फक्त एवढीच आशा होती की कुठेतरी एक छोटं मोठं काम मिळावं किंवा मजुरी मिळावी, जेणेकरून भीक मागण्याची वेळ येऊ नये. राहुल एका मजुरांच्या नाक्यावर जाऊन उभा राहिला या आशेने की एखादा माणूस येईल ज्याला कामासाठी मजूर हवा असेल. समोरच एक वर्कशॉप होतं आणि त्याचा मालक राहुलकडे बारकाईने पाहत होता. काही वेळाने तो राहुल जवळ आला आणि म्हणाला की काम शोधतोयस का? राहुलने उत्तर दिलं की हो, मला काम पाहिजे. मालक म्हणाला, माझ्या वर्कशॉपमध्ये काम करशील का? मी वर्कशॉपचा मालक आहे. राहुलने होकारार्थी मान हलवली. मालक म्हणाला, दोन वेळच्या जेवणासोबतच मी तुला महिन्याला 7,000 रुपये पगार देईन. राहुलला ते ऐकून खूप आनंद झाला, कारण या परिस्थितीत त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. तो शहरात अनोळखी होता आणि तो आपलं घर सोडून आला होता, जेणेकरून त्याचे वडील त्याला शोधू शकणार नाही. त्याला माहित नव्हतं की महेश रावांनी त्याला शोधण्यासाठी काय केलं असेल किंवा त्यांनी त्यांच्या हरवल्याची बातमी वर्तमानपत्रात दिली की नाही, परंतु त्याला या सर्व गोष्टींशी काहीच घेणं देणं नव्हतं. त्याला फक्त आईची खूप आठवण येत होती. कधी कधी त्याच्या मनात यायचं की धावत आईच्या कुशीत जावं, परंतु वडिलांचा विचार मनात येताच तो स्वतःला आवरायचा.
वर्कशॉपमध्ये काम करून एक महिना निघून गेला, पण राहुलने पगाराचा काहीच विषय काढला नव्हता. वर्कशॉप मालक देखील शांत राहिला, विचार करत की जेव्हा राहुल पगार मागेल तेव्हा देईल. मात्र 40 दिवस निघून गेले तरी पगार मिळाला नाही. अखेर राहुलने मालकाला विचारलं की साहेब, एक महिना झालाय, पगार दिला नाही. मालक म्हणाला, टेन्शन घेऊ नकोस, काही प्रॉब्लेम्समुळे वेळेवर पगार देऊ शकलो नाही. 2 महिन्यांचा एकत्र पगार म्हणजे 14,000 रुपये तुला देईन. तुझी अमानत माझ्याजवळ सुरक्षित आहे. राहुलला मात्र माहित नव्हतं की त्या मालकाच्या मनात नेमकं काय चाललं आहे. मी मेहनतीने काम करायचो. वर्कशॉपमध्ये जितकं काम माझ्याकडून शक्य होतं ते सगळं मनापासून करायचो. मालकाचा प्रत्येक हुकूम पाळायचो. रोज 8 तास काम करायचो आणि वर्कशॉप बंद होईपर्यंत तिथेच थांबायचो. कधीच मालकाला तक्रार करण्याची मी संधी दिली नाही, ना कधी कोणती चूक केली. 2 महिने पूर्ण झाल्यावर पुन्हा एकदा मी पगाराबद्दल विचारलं. तेव्हा मालकाने सरळ सांगितलं की माझ्याजवळ काहीच नाही. तुला काम करायचं असेल तर कर, नाहीतर नको करूस. मी फक्त 2 वेळेचं जेवण आणि राहण्याची जागा देऊ शकतो, बाकी काही देऊ शकत नाही. मालकाचा हेतू मला समजला होता. तो फक्त 2 वेळेचं जेवण देऊन माझ्याकडून काम करून घ्यायचा. मला मात्र सुरुवातीला याबद्दल काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे मी तिथून निघण्याचा निर्णय घेतला. जाताना त्याच्याकडून काही पैसे मागितले, जेणेकरून मला बसचं तरी भाडं मिळेल. त्याला सांगितलं की मी घरी परत जायचं ठरवलं आहे. त्याने मला बसचं भाडं दिलं. मी एका प्रवासी बसमध्ये चढलो, पण खरं म्हणजे मी घरी नाही तर त्या शहरातून दुसऱ्या शहरात जात होतो. ते शहर मला अजिबात भावलं नाही. तब्येत खूप खराब झाली होती. कदाचित त्या शहराचं पाणी खराब असावं. बसमध्ये माझ्या शेजारी जवळपास 50 वर्षांचा एक माणूस होता. तो माझ्याशी गप्पा मारू लागला. मी त्याला माझ्या परिस्थितीबद्दल खरं काही सांगू शकलो नाही, पण इतकं सांगितलं की आई वडील गरीब आहेत, त्यामुळे मी कामाच्या शोधात आहे. त्याला माझी परिस्थिती कळल्यावर तो म्हणाला की बेटा, शहरात जाऊन धक्के खाण्यापेक्षा माझ्यासोबत गावाला चल. माझ्याकडे खूप जमीन आहे. मला एका माणसाची गरज आहे. तुला चांगला पगार देईन आणि जेवण राहण्याची सोयही करेन. तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय की तू खूप आजारी आहेस. शहरात राहणं तुझ्या तब्येतीसाठी चांगलं नाही. मी आधीच वर्कशॉप मधल्या मालकाकडून फसवल्या गेलो होतो, त्यामुळे अजून एकदा फसवणूक करून घ्यायची नव्हती. पण मला त्याचं बोलणं खरं वाटत होतं. ज्या प्रकारे तो बोलत होता त्यावरून तो प्रामाणिक असल्याचं जाणवत होतं आणि शेवटी मी त्याचं बोलणं मान्य केलं. सर्वात जास्त मला बेफिकर करणारी गोष्ट म्हणजे शामराव माझ्याशी बोलताना म्हणाले की बेटा, माझ्या लग्नाला 25 वर्ष झाली आहेत, पण मला मुलबाळ नाही. तू एक चांगल्या कुटुंबातला वाटतोस आणि गरजू आहेस, त्यामुळे मला तुझी मदत करायची आहे. तुझ्या भल्यासाठीच हे सर्व सांगतोय. त्यांच्या या बोलण्याने मी शहरात जाण्याचा विचार रद्द केला आणि माझा मुक्कामही बदलला. आता मी शामराव सोबत त्यांच्या गावाकडे निघालो होतो. जवळपास 2 तासांच्या प्रवासानंतर आम्ही त्यांच्या गावी पोहोचलो. गाडीतून उतरताच एक रस्ता लागला. त्याच्या शेजारी एक जंगल होतं. शामरावांना मी विचारलं की काका, आपण जंगलात का जात आहोत? त्यांनी सांगितलं की बेटा, जंगलाच्या पलीकडे माझं गाव आहे, त्यामुळे जंगलातूनच जावं लागेल. काळजी करू नकोस, हे जंगल सुरक्षित आहे, इथे जंगली प्राणी नाहीत. आम्ही जंगलाच्या मधून जात होतो, पण माझं मन खूप अस्वस्थ होतं. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं आणि मला काहीतरी वाईट घडणार असंच वाटत होतं. थोड्या वेळाने आम्ही एका नदीजवळ पोहोचलो. तिथे एक होडी होती आणि त्यात काही लोक बसले होते जे खूप खतरनाक दिसत होते. त्यांच्या मोठ्या मिशा होत्या आणि त्यांच्या हातात काही हत्यारं देखील होती. मी शामरावांना विचारलं की काका, हे लोक कोण आहेत? तेव्हा त्यांनी सांगितलं की हे गावातील लोक आहेत जे आपल्या बरोबर प्रवास करतील. आम्ही त्या होडीत बसलो. ते लोक एकमेकांकडे इशाऱ्याने काही बोलत होते आणि शामराव त्या इशाऱ्यांना प्रतिसाद देत होते. मला त्यांचं काहीच कळत नव्हतं, पण ते सर्व काहीतरी गंभीर बोलत होते असं जाणवत होतं. नदी पार केल्यावर शामराव मला त्यांच्या घरी घेऊन गेले. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते खतरनाक दिसणारे लोक देखील आमच्या बरोबर चालत होते. घरात पोहोचल्यावर मला कळलं की मी एका मोठ्या संकटात सापडलो होतो. ते लोक गुंड होते आणि त्यांनी मला आपल्या टोळीमध्ये अडकवलं होतं. त्यांचा सरदार शामरावांना शाबासकी देत म्हणाला की तू खूप मोठं काम केलं आहेस, एक नवा माणूस आपल्या टोळीत आणलास. सरदार माझ्याकडे वळून म्हणाला की इथे तुझ्या समोर दोनच मार्ग आहेत. एक म्हणजे आमच्या टोळीमध्ये सामील हो किंवा दुसरा म्हणजे मृत्यू. आता तूच ठरव काय करायचं. माझ्याकडे बोलण्यासाठी शब्द नव्हते. मी एका मोठ्या संकटात सापडलो होतो आणि त्यातून सहज बाहेर पडणं शक्य नव्हतं. मी शेवटी त्यांना सांगितलं की मी तुमच्या टोळीत सामील होतो. त्यांनी माझं स्वागत केलं आणि टोळीत सामील केलं. एक वर्ष तसाच निघून गेला. त्या काळात अनेक लोकांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल केली गेली. मला तिथून पळून जाण्याची कोणतीही संधी मिळाली नाही, कारण ते सतत माझ्यावर लक्ष ठेवून होते. काही लोक असे होते ज्यांना ते गुंड पकडून घेऊन आले होते आणि त्यांच्याकडून मोठी रक्कम वसूल करून त्यांना सोडून दिलं होतं. काही अशा लोकांनाही त्यांनी पकडलं होतं ज्यांच्या घरच्यांनी पैसे देण्यास नकार दिला होता. त्यामुळे त्यांना निर्दयीपणे मारून टाकलं जात होतं. एका वर्षानंतरही मी घरी परतलो नाही. त्यामुळे बाबांना वाटू लागलं की त्यांचा मुलगा आता कधीच परत येणार नाही किंवा त्याने आत्महत्या केली असावी. आई मात्र अजूनही आशेवर जगत होती. ती बाबांना नेहमी सांगायची की माझा मुलगा एक दिवस नक्की परत येईल. अचानक टीव्हीवर एक बातमी झळकली की एका जंगलात एका तरुणाचा जळालेला मृतदेह सापडला आहे. ही बातमी ऐकून बाबा त्या ठिकाणी पोहोचले. त्या मृतदेहाची ओळख पटू शकत नव्हती. बाबांनी तेथील अधिकाऱ्यांना सांगितलं की हा मृतदेह माझ्या मुलाचा आहे, कारण माझा मुलगा एक वर्षापासून हरवलेला आहे. त्यांनी तो मृतदेह घरी आणला आणि त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. आईची आशा जी अजूनपर्यंत जिवंत होती तीही आता संपली होती. काही दिवसानंतर गुंडांनी एका हॉटेल मालकाला पकडलं, ज्याचं नाव तुकाराम होतं. तो एक करोडपती माणूस होता. गुंडांनी तुकारामच्या कुटुंबाकडे मोठ्या रकमेसाठी खंडणीची मागणी केली.
जेव्हा तुकारामला फोनवरून त्याच्या घरच्यांशी बोलण्याची संधी दिली, तेव्हा त्याने त्याच्या घरच्यांना सांगितलं की कृपया इतकी मोठी रक्कम देऊ नका. जरी मी माझी सर्व संपत्ती विकली तरी इतके पैसे मिळू शकत नाही. मी इथून सुटलो तरी कर्जात बुडून जाईल. मी तुकाराम साहेबांची राखण करत होतो, तर बाकीचे गुंड नदी किनारी फिरत होते. त्यांचा आता माझ्यावर पूर्ण विश्वास बसला होता. त्यांनी कधीही असा विचार केला नाही की राहुल त्यांना फसवेल किंवा फरार होईल. पण मी तर फक्त योग्य संधीच्या प्रतीक्षेत होतो आणि ती संधी मला मिळाली. मी तुकाराम साहेबांना घेऊन जंगलाच्या दिशेने धावलो आणि त्यांना त्यांच्या घरी सुरक्षित पोहोचवलं. गुंड मला शोधत राहिले, पण आता मी त्यांच्यापासून पळून आलो होतो. तुकाराम साहेब नेहमीच मला म्हणायचे की बेटा, तू माझं जीवन वाचवलंस, मी तुझे उपकार कधीच विसरू शकत नाही. तुकाराम साहेबांची एकुलती एक मुलगी होती, तिच्याशी माझं लग्न झालं. आज मी तुकाराम साहेबांचा हॉटेल आणि त्यांचा सर्व व्यवसाय सांभाळत आहे. तुकाराम साहेबांचं निधन होऊन 4 वर्ष झाली. एके दिवशी मी माझ्या हॉटेलमध्ये होतो, तेव्हा कॅबिनमधून खिडकीतून पाहिलं की बाबा आईला घेऊन हॉटेलमध्ये आले होते. बाबांनी वेटरला सांगितलं की या हॉटेलमध्ये सर्वात स्वस्त डिश आणा, ज्याची किंमत कमी असेल. वेटरला मी इशारा केला आणि त्याला माझ्या जवळ बोलावलं. मग त्याला विचारलं की काय झालं? तेव्हा वेटरने मला सगळं सांगितलं. मी वेटरला सांगितलं की हॉटेलमधील सर्वात महागडी आणि उत्तम डिश माझ्या आई वडिलांसाठी आणा. नंतर जेव्हा बिल भरण्याची वेळ आली तेव्हा बाबांनी वेटरला विचारलं की बेटा, किती बिल झालं? वेटरने उत्तर दिलं की तुमचं बिल भरल्या गेलं आहे, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. देवाने माझ्या आई वडिलांशी माझी भेट घडवून आणली होती. मी घरी गेलो, पण तिथे कुलूप होतं. शेजाऱ्यांनाही काहीच माहिती नव्हती की माझे आई वडील कुठे गेले आहेत. अनेक वर्ष मी त्यांना शोधत राहिलो, पण त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. परंतु आज नशिबाने ते माझ्याच हॉटेलमध्ये आले होते आणि माझ्या आनंदाला काहीच सीमा उरली नव्हती. जेवण झाल्यानंतर ते हॉटेलमधून बाहेर पडले तेव्हा मी त्यांच्या मागे गेलो. ते एका भाड्याच्या घरात राहत होते. जसेच ते घरात गेले तसंच मीही त्यांच्या मागे चालत गेलो. आज 20 वर्षानंतर मी माझ्या आई वडिलांना भेटत होतो. त्यांना सुखरूप पाहून मला खूप आनंद झाला, पण त्याहून जास्त आनंद माझ्या आई वडिलांना झाला. त्यांनी मला कित्येक वर्षांनी पाहिलं होतं. ते मला शोधत राहिले होते, पण शेवटी मला मेला आहे असं समजून त्यांनी माझ्यावर अंत्यसंस्कार केले होते. बाबा सारखे सारखे माझ्याकडे माफी मागत होते, पण मी त्यांच्या हातावर माझं डोकं ठेवून रडत होतो. मी त्यांना सांगत होतो की बाबा, मला लाजवू नका. चूक माझी होती की मी तुम्हाला सोडून गेलो होतो. आज माझे आई वडील माझ्या सोबतच माझ्या घरी राहतात. मात्र मला फक्त एकाच गोष्टीचा पश्चाताप होतो की मी 20 वर्ष त्यांच्यापासून दूर राहिलो आणि त्यांची सेवा करू शकलो नाही. बाबांनाही याचं दुःख आहे की त्यांनी त्यांच्या मुलाला समजून घेण्याचा प्रयत्न का केला नाही. तो आपल्या आईच्या आजारामुळे तणावात होता आणि नापास झाला होता, पण बाबांनी त्याला का समजलं नाही?
मित्रांनो, नात्यामध्ये खरा मजबूतपणा तेव्हाच येतो जेव्हा माणसं एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतात. वडिलांनी आपल्या मुलाच्या मानसिक अवस्थेकडे दुर्लक्ष केलं, ज्यामुळे तो घर सोडून गेला. मुलगा नापास झाला, त्यामुळे त्याला आत्मविश्वासाची कमी होती. पण त्याच्या वडिलांनी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि मुलानेही घरातील परिस्थितीची पूर्ण माहिती न घेता घर सोडलं. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की संकटाच्या काळात एकमेकांना आधार देणं आवश्यक आहे. जर व्यक्तींनी एकमेकांच्या भावनांचा विचार केला तर नात्यात अधिक सखोलता आणि विश्वास वाढतो. हे लक्षात घेतल्यास नातेसंबंध अधिक मजबूत आणि आनंददायी बनतात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.